नमस्कार मित्रांनो, दोन हजार चोवीसला मावळ लोकसभेचे खासदार कोण होणार हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण मावळच्या उमेदवारांबद्दल जाणून घेऊयात. पहिले आपण श्रीरंग बारणे यांच्याबद्दल जाणून घेऊयात. श्रीरंग बारणे हे दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीसला मावळचे खासदार राहिलेले आहेत. तसेच त्यांनी दोन हजार चोवीसला महायुती म्हणजे शिंदे गटाकडून त्यांनी Shivsena चा अर्ज दाखल केलेला आहे. माहितीसाठी आपण त्यांच्या दोन हजार एकोणीसचा निकाल पाहूयात. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीसाठी मावळमध्ये एकूण तेरा लाख एकोणसत्तर हजार चारशे छप्पन्न मतदानकर्ते होते. त्यामध्ये श्रीरंग बारणे यांना सात लाख वीस हजार सहाशे त्रेसष्ट मते मिळाली होती व त्यांच्या विरोधी नेत्याला पाच लाख चार हजार सातशे पन्नास मते मिळाली होती. तर त्या ठिकाणी श्रीरंग बारणे यांना दोन लाख पंधरा हजार मतांनी विजयी झाला होता. आता आपण संजोग वाघेरे यांच्याबद्दल माहिती जाणून घेऊयात. संजोग वाघेरे हे पिंपरी चिंचवडचे माजी नगरसेवक आहेत. तसेच त्यांनी दोन हजार चोवीस निवडणुकीसाठी Shivsena कडून म्हणजेच महाविकास आघाडी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून अर्ज दाखल केलेला आहे. आता आपण पाहूयात यापैकी दोन हजार चोवीसला मावळचे खासदार कोण होणार. देशामध्ये Narendra Modi यांची लाट असल्यामुळे श्रीरंग बारणे यांची निवडून येण्याचे चान्सेस जास्त आहे. परंतु मावळच्या विकासासाठी जनता नवीन उमेदवार म्हणून संजोग वाघेरे यांच्याकडे पाहत आहेत, त्यामुळे त्यांचे देखील चान्सेस जास्त आहे. तर तुम्हाला काय वाटते, दोन हजार चोवीसला मावळचे खासदार कोण होणार हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी bol kartik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. धन्यवाद.